Hello welcome, welcome. मैं अस्कर जमालुद्दीन डोंगरकर आप सभी का स्वागत करता हूं इस बहुत बड़े मुकाबले में. हाई वोल्टेज का मुकाबला, एक तरफ है राजापुर तो एक तरफ लांजा. जो जीतेगा वो सिकंदर, जो हारेगा वो होगा घर के अंदर. तो आइए फिर से एक बार पहली रेड में जर्सी नंबर 18 लांजा की तरफ से रेड में यहाँ पे दो टच का प्रयास किया था लेकिन सफलता नहीं मिलेगी यहाँ पर इस जर्सी नंबर 11 को. फिर से एक बार राजापुर का एक चतुर रेडर जर्सी नंबर 10, क्या यहाँ पे यश मिलेगा इस खिलाड़ी को? पहिला रेड मध्ये पहिलाच पॉइंट. मिस्टेक होताना जल्दबाजी, जल्दी का काम शैतान का काम, अति घाई संकटात नेई, म्हणून हायवे वरती लिहिलेलं असतं मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. मनाचा ब्रेक लावावा लागेल जर जिंकायचं असेल, आंबेवाडी चषकला जर तुम्हाला हात लावायचा असेल तर डोक्याचा वापर करावा लागेल. पुन्हा एकदा लांजा संघाकडून या वेळेला मात्र ब्लॉक केले जाते समोर येऊन. चांगली सुरुवात पाहायला मिळते राजापूर संघाकडून. एक पॉइंट मिळतोय राजापूर संघाला. दोन्ही संघांची पहिली गिरीची सुरुवात मिळते पाहायला चांगली आपल्याला. जर्सी नंबर 3 रेड करण्यासाठी दिसतो जर्सी नंबर 3 राजापूर संघाकडून. चपट रेडर आहे. बोनसचा प्रयत्न केला जातोय परंतु बोनस या ठिकाणी नसणार आहे. बोनस ऑफ असणार आहे राजापूरच्या रेडरसाठी. 5 खेळाडू उपलब्ध आहेत लांजा संघाचे. 6 किंवा 7 खेळाडू कोर्टवरती उपलब्ध असतील त्याच वेळेला तुम्हाला बोनस पॉइंट मिळू शकतो. हा नियम आहे कबड्डीचा. पुन्हा एकदा लांजा संघाकडून दोन्ही संघांकडून विस्फोटक तुल्यबळ सुरुवात केली जाते. एका बाजूला राजापूर तर दुसऱ्या बाजूला आहे लांजा. आमने सामने चुरशीची झुंज पाहायला मिळते. यावेळेला सुरेख प्रयास केला होता परंतु प्रयत्नात मात्र यश प्राप्त होत नाही आहे लांजा रेडरला. कोणतीच घाई दाखवली जात नाही आहे राजापूर संघाकडून. संयम ठेवला जातोय राजापूर संघाकडून. संयमचा फायदा कोणाला होईल येणारी वेळ सांगून जाईल आपल्याला. काय होईल काय घडेल या सामन्यामध्ये येणारी वेळ सांगेल. जर्सी नंबर 10 पुन्हा होतोय दाखल लांजा कोर्टमध्ये राजापूरचा हा रेडर. हुलकावणी दिली जाते. रनिंग हँडचा प्रयत्न इथे केला जात नाही आहे. रनिंग हँडचा प्रयत्न करणे फार महत्वाचं आहे तुम्ही एक रेडर असाल तर. पुन्हा एकदा जर्सी नंबर 10 टच लाईन घेऊन मागे जाण्याचा निर्णय, वेळ वाया घालवला जातोय रेडर कडून. पुन्हा एकदा लांजा संघाचा रेडर राजापूर संघाचा कोर्टमध्ये होतोय दाखल. इथे पॉइंट मिळेल का लांजा संघाला? संयम मध्ये खेळताना दिसतोय राजापूर संघ. चांगलं या ठिकाणी डिफेंडर आहेत राजापूर संघामध्ये, त्याच तोडीचे रेडर पाहायला मिळत आहेत आपल्याला राजापूर संघाकडे. पुन्हा एम्प्टी रेड, वारंवार एम्प्टी रेड होताना दिसतंय आपल्याला. आणि सायरनचा आवाज म्हणजे do or direct third raid. इथे मात्र एक पॉइंट घ्यावा लागणार आहे, टच पॉइंट, कारण बोनस ऑफ आहे या ठिकाणी आणि एक पॉइंट घेतला जातोय. थोडीशी घाई करताना दिसतोय लांजा संघ. थर्ड रेड होती, रेडरला रिस्क घ्यायची होती, परंतु रिस्क घेतोय लांजा संघ, त्याचा फायदा होतोय राजापूर संघाला. पुन्हा एकदा लांजा यावेळेला मात्र चांगला पंचांचा निर्णय पाहूया काय येतोय.
रायडर लॉबीच्या बाहेर गेलेला आहे. निर्णय व्यवस्थित आहे का?
पंचांशी वाद घालू नका, पंचांचा निर्णय अंतिम असेल. पाहूया पंचांचा काय निर्णय येतो आहे. पंचांचा निर्णय जो असेल हा निर्णय अंतिम. स्पर्धा पाहायला मिळते आपल्याला आंबेवाडीच्या ग्राउंड वरती. 30 पॉईंट, एक एक पॉईंट मिळेल राजापूर संघाला एक आणि लांजा संघाला एक. जर्सी नंबर 3 पुन्हा होतोय दाखल. राजापूर संघाचा रेडर चतुर चपळ आहे हा रेडर. राजापूरचा एक नाव केलं आहे राजापूर संघामध्ये जर्सी नंबर 3 या रेडरने. पुन्हा एकदा या ठिकाणी डो टच करण्याचा प्रयत्न होता, परंतु एम्प्टी रेड असेल, खाली हाताने जाताना दिसतोय जर्सी नंबर 3. चांगला संयम दाखवला जातोय प्रत्येक रेड मागे राजापूर संघाच्या रेडर कडून. पुन्हा एकदा लांजा संघाचा रेडर होतोय दाखल. पॉइंट इथे मिळेल का की इथे डिफेंड मध्ये घेरलं जाईल या रेडरला, कारण तुल्यबळ डिफेंड आहे राजापूर संघाचं. 2-3 या ठिकाणी डिफेंड मध्ये पॉइंट घेतले आहेत राजापूर संघाने. अतिशय घातक डिफेंड पाहिलं गेलं तर पाहायला मिळतंय आपल्याला राजापूर संघाचं डिफेंड. जर्सी नंबर 1, 4 खेळाडू बोनस ऑफ असणार आहे रेड करण्यासाठी. रेड ही कठीण असते, 4 किंवा 3 बॉल आणि या ठिकाणी यश प्राप्त होतोय राजापूर संघाचा रेडर 2 पॉइंट घेऊन जातोय.
First half first Rajapur.
Time out घेतला जातोय, 2 पॉइंट घेऊन जातोय. रेडरशी डगमगताना दिसतोय आपल्याला आणि नौका किनाऱ्यावर लावणारा रेडर आहे का असा प्रश्न बहुधा प्रेक्षकांच्या मनामध्ये पडला आहे. परंतु या ठिकाणी अलाउडचे जे संकट आहे हे संकट असणार आहे लांजा संघावरती. फक्त 2 खेळाडू आहेत शिल्लक लांजा संघाच्या कोर्टमध्ये. लांजा संघाचा एक तुल्यबळ रेडर दिसतोय आपल्याला. अलाउडच्या संकटातून वाचवू शकेल का? ना सूरत देखो ना मूरत देखो, किसकी है ये जरूरत देखो. जरूरत पाहावी लागेल, गरज पाहावी लागेल तुम्हाला. त्या ठिकाणी काहीतरी वेगळे करून दाखवावं लागेल. आणि यावेळेला मात्र प्रयत्न तर वारंवार केला, डोटचा प्रयत्न, त्यानंतर रनिंग हँडचा प्रयत्न केला होता, यश प्राप्त होत नाही. यावेळेला मात्र थोडीशी गलती होताना दिसते.
Rajapur संघाकडून आणि एक खेळाडू पुन्हा येतोय कोर्टमध्ये. 3 खेळाडू सुपर टॅकल ऑन आहे. जर खेळाडूला पकडलं गेलं तर 2 पॉइंट जातील लांजा संघाच्या खात्यामध्ये. 3 किंवा 3 पेक्षा कमी खेळाडू असतील आणि रेडरला पकडलं गेलं तर सुपर टॅकल या ठिकाणी मानलं जातं.
हॅलो, अण्णा मोहिते साहेब यांनी कृपया क्रीडा मंचावर यायचं आहे. अण्णा मोहिते.
या ठिकाणी जर कुठला संघ नवीन आलेला असेल तर आपली उपस्थिती दाखवायची आहे. आर्यन Sports क्लब रत्नागिरी संघाला कॉल आहे. जर आपण या ठिकाणी असाल, आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवायची आहे. पुन्हा एकदा तीच चूक होताना दिसते राजापूर संघाकडून. दोनदा चूक होते आणि ही चूक महागात पडेल का राजापूर संघाला? अलाउट होता होता वाचतोय लांजा संघ. पुन्हा एकदा 3 खेळाडू आहेत लांजा संघाचे. रिस्क घेताना दिसेल का? आणि यावेळेला मात्र इथे पकडलं जातंय, घेरलं जातंय. चांगले डिफेंड मानावं लागेल लांजा संघाचं आणि इथे मात्र सुपर टॅकल केले जाते. ध्येय सामंजस्य कामी आली आहे अक्कल, ध्येय सामंजस्य कामी आली आहे अक्कल आणि लांजा संघाने केलंय सुपर टॅकल. सुपर टॅकल 2 पॉइंट मिळतील लांजा संघाला. या ठिकाणी राजापूर संघ थोडीशी घाई करताना दिसतोय. मी मगाशी सांगितलं होतं, अति घाई संकटात नाही, म्हणून मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, मनाचा ब्रेक तुम्हाला लावावा लागणार आहे तिथे जिंकायचं असेल तर. न्यू हिंद विजय चिपळूण संघालाही आमचा पुकार आहे. चिपळूण संघ आजूबाजूला असेल तर आपली उपस्थिती या ठिकाणी दाखवायची आहे. चिपळूण संघालाही आमचा कॉल आहे. आपण आला असाल तर या ठिकाणी आपलं आगमन दाखवायचं आहे. चिपळूण संघाला मगाशीही कॉल दिला गेला होता. चिपळूण संघाला दुसरा कॉल आहे, आपण या ठिकाणी यायचं आहे. न्यू हिंद विजय चिपळूण संघाने जर्सी नंबर 3 राजापूर संघाकडून यावेळी उचललं जात आहे. सुरेख टॅकल पुन्हा मारलं जात आहे. डिफेंड चांगलं घातक होताना दिसतंय.
हॅलो, दुसऱ्या मॅच मध्ये बदल करण्यात येत आहे. चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी न्यू विजय चिपळूण वर्सेस वडसई रायपाटण यांना पहिला कॉल, हा सामना होईल. जय हनुमान आंबेवाडी आणि शिवलिंग केरवती थांबायचंय.
घेण्यात येईल.
हां हां. हो हो हो, नक्की नक्की. हां हां.
सायरनचा आवाज, पुन्हा थर्ड रेड असणार आहे. लांजा संघाची संयम ठेवावा लागेल डिफेंडिंग मध्ये राजापूर संघाला, कारण रिस्क घ्यावी लागणार आहे ते रेडरला. डिफेंडरांना फक्त ठेवायचं आहे ते संयम, कारण रिस्क घ्यावी लागेल रेडरला. इथे मात्र घेरलं जात आहे, पकडलं जात आहे, चक्रव्यूह मध्ये फसवलं जात आहे लांजा संघाच्या रेडरला आणि एक पॉइंट मात्र इथे राजापूर संघाला मिळेल. टाळ्यांच्या गजरात मात्र जल्लोष केला जातोय राजापूर संघाचा. आता मात्र कुठेतरी पुन्हा कमबॅक करतोय राजापूर संघ. ऑलआउट होण्याच्या उंबरठ्यावर होता लांजा संघ, परंतु
चिन्ह शाल देऊन सुभाष यांना विनंती करतो की त्यांना सन्मानित करायचं आहे.
मोठमोठे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे स्टेजवरती, क्योंकि हमें ना कार ना चमकती कार चाहिए, हमें ना गले का हार ना चमकती कार चाहिए, हमको तो आपके जैसे मान्यवरों का प्यार चाहिए, प्यार चाहिए, प्यार चाहिए.
धन्यवाद सर.
जाऊया पुन्हा लाईव्ह ऍक्शनच्या दिशेने. एका बाजूला आहे राजापूर तर एका बाजूला आहे लांजा. जिंकलो तर आबाद आणि हारलो तर मग मात्र बर्बाद. कोण होईल विजयाचा शिल्पकार, कोण होईल अपयशाचा दावेदार? इथे घेरलं जाते पुन्हा एकदा. एक पॉइंट जाईल लांजा संघाच्या खात्यामध्ये. मजबूत पकड केली जाते इथे. चांगले डिफेंड, घातक डिफेंड दोन्ही संघाचे पाहायला मिळते आपल्याला. राजापूर आणि लांजा संघाचं 3 खेळाडू फक्त आहेत राजापूर संघाचे. सुपर टॅकल ऑन असणार आहे. जर्सी नंबर 10 या जाळ्यात फसेल का? रायपाटण संघ आणि चिपळूण संघाला दुसऱ्या कॉल दिला जातोय, दुसरा पुकार आहे. आपण तयार राहायचं आहे. यानंतर लगेचच आपला सामना होईल. रायपाटण आणि न्यू हिंद विजय चिपळूण संघांना दुसरा पुकार आहे. पुन्हा एकदा राजापूर संघ. आता राजापूर संघावरती संकट आहे अलाउटचं. या संकटामधून बाहेर पडावं लागणार आहे राजापूर संघाला. जर राजापूर संघ ऑल आउट झाला या सामन्यामध्ये तर टर्निंग पॉइंट होऊ शकतो अपयशाचा राजापूर संघाचा. या संकटामधून बाहेर पडावं लागणार आहे राजापूर संघाला. सायरनचा आवाज, एका बाजूला सुपर टॅकल तर दुसऱ्या बाजूला थर्ड रेड आहे आणि यावेळेला मात्र कॉर्नरवर गेला होता. साखळी हाणणे गरजेचं होतं दोन खेळाडूंना, परंतु साखळी त्याच ठिकाणी राहिली आणि कॉर्नरवर जाऊन डोटच केलं जातंय, आउट केलं जातंय रेडरला, डिफेंडरला. राजापूर संघाचा असेल तर अलाउडचं संकट आहे. दोन खेळाडू फक्त आहेत शिल्लक राजापूर संघाकडे.
लांजाचे आहे, लांजाचे उलटा सांगतो.
थर्ड रेड वर खेळावं लागणार आहे, कारण इथे जर आउट झाला एक रेडर तर फक्त एक शिल्लक राहील आणि यावेळेला मात्र घाई होताना दिसते लांजा संघाकडून.
तो राजापूर संघ
एक पॉईंट मिळेल राजापूर संघाला. जी चूक केली होती राजापूर संघाने ती चूक आता लांजा संघाकडून होताना दिसतंय आपल्याला.
नावं चुकीची घेतोय,
पुन्हा एकदा लांजा संघाचा चपळाईचा रेडर वारंवार आपल्या खांद्यावरती भार घेऊन खेळतो आहे हा रेडर.
नावं चुकीची घेत आहेत, उलट सुलट झालं आहे.
जर्सी नंबर 3 चतुर रेडर आहे लांजा संघाचा. हुलकावणी दिली जाते राजापूर संघाचा डिफेंडर आला.
राजापूरचा आहे हो. राजापूरचं लांजा केलं नाही.
राजापूर संघ थोडासा वर्चस्व दाखवतो या सामन्यामध्ये. लांजा संघावरती आहे संकट या ठिकाणी. आता इथे पकडलं जातंय आणि आता पूर्णपणे संकटामध्ये असणार आहे लांजा संघ. यावेळेला आता मात्र पूर्ण संकट जे आहे लांजा या संघावरती वर्चस्व दाखवतोय. मजल मारताना थोडीशी दिसतोय राजापूर संघ हाफ टाइम नंतर. यावेळेला आता फक्त एकच खेळाडू असणार आहे शिल्लक आणि जर्सी नंबर 3 चा खेळाडू मात्र एक डिफेंडरला करतोय बाद. शेवटचा खेळाडू आहे, इथे पकडलं गेलं तर एक पॉइंट जरा मिळू शकतो राजापूर संघाला, ऑलआउट होऊ शकतोय लांजा संघ. जर्सी नंबर 9 इथे चूक करून चालणार नाही आहे राजापूर संघाला, संयम ठेवावा लागणार आहे. जरी मागे गेला तर फक्त एकटा खेळाडू शिल्लक असणार आहे लांजा संघाच्या कोर्टमध्ये. आणि इथे मात्र काही होताना दिसते, काही चूक करण्याची गरज नाही होती राजापूर संघाला. 2 पॉइंट मिळत आहेत लांजा संघाला आणि हाच टर्निंग पॉइंट होईल का आता पुन्हा एकदा वर्चस्व दाखवण्यासाठी लांजा संघाला? महागात पडेल का चूक राजापूर संघाला? अलाउट झाला असता लांजा संघ, अलाउट होण्याचा उंबरठ्यावरून बाहेर पडतोय लांजा संघ. या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे आणि इथे मात्र अजून एका खेळाडूला बाद केले जात आहे. जर्सी नंबर 3 ची मात्र इथे वावा केली जाते जर्सी नंबर 3 या रेडरची, कारण आपल्या संघाची धुरा सांभाळली आहे जर्सी नंबर 3 या राजापूर संघाच्या रेडरने.
शेवटची 5 मिनिटांचा असर आहे ते खेळ शिल्लक. शेवटची 5 मिनिटं फक्त आहेत या सामन्याची शिल्लक. 5 मिनिटं सांगून जातील आपल्याला कोण विजयी होईल आणि कोणाला मात्र थांबावं लागेल. 2 खेळाडू आहेत शिल्लक या ठिकाणी. जर्सी नंबर 3 चा पुन्हा एकदा तोच लीडर, यावेळेला मात्र पकडण्याचा आणि सुपर टॅकल केलं जातंय आणि 2 पॉइंट मात्र मिळतील ते लांजा संघाला. चांगले डिफेंड मानावं लागेल. सुपर टॅकल या ठिकाणी केलं आहे. थोडीशी फजल अत्राचालीची आठवण अजूनही पारड जड आहे राजापूर आणि लांजा या संघाचं. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत, एका बाजूला राजापूर तर एका बाजूला लांजा संघ. कुठला संघ इथे अलाउड व्हायला तयार नाही आहे. एकदा सुद्धा एकही संघ अलाउड झाला नाही आहे या सामन्यामध्ये. याच्यावरून दाखवून देतात की किती तयारी करून आले आहेत या सुहास लोडगे चषकसाठी दोन्ही संघ, राजापूरचा आणि लांजा संघ. अलाउड व्हायला तयार नाही आहे एकही संघ. 3 खेळाडू पुन्हा एक शिल्लक लांजा संघाचे. जर्सी नंबर 1 पुन्हा जाळ्यात फसवलं जाईल का सुपर टॅकलच्या, कारण 3 खेळाडू आहेत फक्त शिल्लक. कॉर्नरवर जाण्याचा प्रयत्न आणि कॉर्नरवर जाण्याची चूक पडते महागाय जर्सी नंबर 1 ला. रिस्क घेण्याची काही गरज नाही होती जर्सी नंबर 1 ला. वारंवार चूक होताना दिसतंय आपल्याला राजापूर संघाकडून. थर्ड रेड असणार आहे लांजा संघाची. सायरनचा आवाज, सायरनचा आवाज म्हणजे थर्ड रेड. इथे मात्र पॉइंट आणावं लागेल लांजा संघाचा रेडरला, अन्यथा बेंचवर जाऊन बसावं लागेल इथे पॉइंट नाही मिळाला तर, कारण थर्ड रेड आहे लांजा संघाची. आता इथे नक्की संयम दाखवावं लागेल राजापूर संघाला. इथे मात्र कोणतीच घाई करून चालणार नाही. इथे मात्र पकड मारण्याचा प्रयत्न, रेडर आउट, थोडस फरक पडला, अन्यथा लेने के देने पडला असता राजापूर संघ. सर्व खेळाडू बाद झाले असते, परंतु जर्सी नंबर 8 राजापूर संघाकडून पुन्हा सुपर टॅकल आहे लांजा संघाचं ऑन. या ठिकाणी 3 खेळाडू आहेत शिल्लक. स्कोर आहे 14-14. दोन्ही संघाचं पार्ट आहे इथे समान. दोन्ही संघ दाखवून देतात की का दाखल झालो आहोत आम्ही आंबेवाडीमध्ये. राजापूरचा संघ आणि लांजा संघ सुद्धा एकदाही हा एकही संघ अलाउड झाला नाही आहे या सामन्यामध्ये. पुन्हा एकदा लांजा संघाचा रेडर. आता मात्र जी शेवटची मिनिटं आहेत या मिनिटात जो संयम ठेवील त्याच्या हाती मात्र यश लागेल या सामन्याचं. जर्सी नंबर 10 पुन्हा 3 खेळाडू आहेत.
2 मिनिटं आहेत फक्त शिल्लक सामना संपण्यासाठी. जर्सी नंबर 10 राजापूरचा इथे या 2 मिनिटात जो चूक करणार आहे त्याला मात्र अपयश आपल्या पदरात घ्यावं लागणार आहे. शेवटच्या 2 मिनिटांचा खेळ आणि थर्ड रेडवर खेळताना दिसेल आपल्याला राजापूरचा संघ, कारण जर पकडलं गेलं तर 2 पॉईंट मिळू शकतात लांजा संघाला. आणि याच माइंडने खेळताना थर्ड रेड आहे, इथे मात्र जर पकडलं तर 2 पॉईंट होऊ शकतात, वरचढ होऊ शकतो लांजा संघ 1 पॉईंट नाही, कारण आता सामना आहे समान. जर 2 पॉईंट मिळाले त्यावेळेला पकडलं जातंय आणि सुपर टॅकल केलं जातंय, इथे 2 पॉईंट जातील लांजा संघाच्या खात्यामध्ये. हाच टर्निंग पॉईंट ठरेल का येणाऱ्या वेळी सांगेल आपल्याला. यावेळेला 4 खेळाडू आहेत फक्त शिल्लक, बोनस ऑफ आहे, बोनस मिळणार नाही ती. शेवटचे 1 मिनिट आहे शिल्लक, एक अजून खेळाडू बाद होतोय राजापूरचा. जर्सी नंबर 11 ला जावं लागतंय बेंच वरती. आणि आता मात्र कुठेतरी पारडं जड होतंय लांजा संघाचं. एका वेळेला वाटलं होतं की राजापूर संघ मजल मारून जाईल या सामन्यामध्ये, परंतु 1 पॉईंट मिळतोय लांजा संघाला. बघता बघता सामन्याची काया 2 रेड फक्त जास्तीत जास्त पाहायला मिळतील आपल्याला. जर्सी नंबर 8 राजापूर संघाकडून बोनस या ठिकाणी आपण पकडण्याचा केला प्रयत्न, तिथे मात्र घेरलं जातंय, पकडलं जातंय. अजून एक पॉईंट मिळेल लांजा संघाला. आणि आता मात्र मजबूत स्थितीमध्ये दिसतोय लांजा संघ. 2 खेळाडू आहेत फक्त, परंतु टच लाईन घेऊन फक्त वेळ वाया घालवण्याचा प्रयत्न केला जाईल लांजा संघाचा रेडर कडून. काही सेकंदाचा खेळ शिल्लक. न्यू हिंद विजय चिपळूण संघाला तिसरा कॉल आहे. विजयी संघ झाला आहे लांजा. दोन्ही संघांचं मंडळ आभारी असेल. न्यू हिंद.